अमरावती SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शेतात 20 कोंबड्या, 15 गायी व काही गुराखी उभे आहेत. सर्वांच्या पायांची संख्या एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्याच्या एकत्रित संख्येपेक्षा 70 जास्त आहे, तर त्या ठिकाणी किती गुराखी आहे? सर्वप्रथम आपल्या शेतामध्ये काय काय आहेत ते बघून घ्या. शेतामध्ये काय आहेत? कोंबड्या आहेत, कोंबड्या. त्यानंतर अजून काय आहेत? कोंबड्यानंतर गायी आहेत, गायीनंतर काय आहेत तर गुराखी आहेत. आता जर मी त्यांचे डोके जर मोजायला सुरुवात केली, डोके जर मोजायला सुरुवात केली सगळ्यांची, तर कोंबड्यांची डोके किती असणार? जेवढ्या कोंबड्या असणार तेवढेच डोके येणार, मग 20 डोकी. गायी किती आहेत तर 15 गायी आहेत, मग तेवढेच काय होतील त्यांचे डोके होणार आहे. गुराखी किती आहेत तर गुराखी माहिती नाही, मग मी काय केलं की त्या गुराखी एक्स मानले. आता त्यांचे पाय, जर प्रत्येक कोंबडीला 2 पाय आहेत तर 20 कोंबड्यांना किती पाय असतील तर 20 गुणिला 2 म्हणजे 40 पाय होतील. तसंच प्रत्येक गाईला 4 पाय आहे, तर प्रत्येक गाईला जर 4 पाय आहे तर 15 गाईंचे किती पाय होतील तर 60 पाय होतील. तसंच प्रत्येक गुराखी म्हणजे माणूसच झाला, म्हणजे त्याला 2 पाय आहेत, म्हणजे त्यांचे पायांची संख्या किती होणार आहे? 2x होणार आहे. आता बघा डोके किती झालेत यांची बेरीज करूया. टोटल डोके झाले 20 अधिक 15 अधिक x बरोबर किती, तर टोटल पाय किती आहेत 40 प्लस 60 अधिक 2x. आता काय म्हटलं, पुढचा प्रश्न, पुढचा सेंटेन्स नीट वाचा. सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या, ही झाली पायांची, हे झाले पाय आणि हा काय झालंय, हे डोके झाले. तर सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या ही सर्वांच्या डोक्याच्या एकत्रित संख्येपेक्षा काय आहे, पाय हे ह्याच्यापेक्षा कितीने जास्त आहे, 70ने जास्त आहे. समजा मी एखादी संख्या घेतली, समजा 30 घेतली आणि 100 घेतली. मी जर म्हटलं की हे पाय आहेत आणि ही संख्या जी आहे ह्याच्यापेक्षा 70ने जास्त आहे, मग मला काय करावं लागेल, ह्याच्यामध्ये मला किती जमा करावं लागतील तर 70 ॲड करावं लागतील. भरपूर विद्यार्थ्यांना इथे समजत नाही की कोणत्या साईडला 70 टाकायचे, तर जे कमी असणार आहे म्हणजे काय कमी असणार आहे, जे कमी असणार आहे म्हणजे काय कमी असणार आहे तुमच्याकडे डोक्याची संख्या, कारण की डोक्याच्या संख्येपेक्षा आहे. मग इथे काय करायचं, 70 जमा करायचे म्हणजे ॲड करायचे किंवा अधिक करायचे. तर आता बघा काय येणार आहे, यांचे इक्वेशन जे तयार झालेलं आहे आपण त्याला सॉल्व्ह करून घेऊ. 10 20 प्लस 15 35, 35 आणि 70 105 होतात. एक्स अधिक 105 बरोबर किती होणार आहे, इथे होणार आहे 100, 40 प्लस 60 आणि इथे आले 2x. आता हा एक्स लहान आहे तिकडे पाठवलं, हा वजामध्ये जाईल, 2x वजा हा एक्स आणि इथे 105 आहे, 105 आणि हा 100 आहे इकडे प्लसमध्ये, तिकडे पाठवला हा वजाच जाईल, वजा 100. इथे येईल एक्स बरोबर 105 मधनं 100 गेले, किती येईल उत्तर 5. आणि एक्स काय आहे, गुराख्यांची संख्या आहे. किती गुराखी आहेत तर 5 गुराखी. ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे.
जसं आपण UPIचं पेमेंट करतो तसं तुम्ही इथे QR code scan करा. ह्याच्यावरती जाऊन क्रोमवरती तुम्हाला एक मात्र फीस नाही द्यायची. हा टेलिग्राम ग्रुपचा QR code जसा आहे तसा स्कॅन करा. त्यानंतर जर तुमचे काही गणिताचे आपण फक्त 59 रुपयामध्ये काय केलेलं आहे, इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. फक्त फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ह्याच्यामध्ये. ते व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. त्यानंतर आपलं एक व्हॉट्सअपचं चॅनलसुद्धा आहे बघा, त्या चॅनल व्हॉट्सअपचं चॅनल आहे ते, त्याचे जर तुम्हाला व्हिडिओज हवे असतील, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर हा साईडचा QR code scan करा. धन्यवाद.